Shravan महिन्यात भरपूर उपवास असतात, लहानांपासून मोठ्यांपर्यंत साबुदाणा खिचडी ही सगळ्यांचीच आवडती आहे. चला तर पाहूया आज परफेक्ट प्रमाणामध्ये साबुदाणा कसा भिजवायचा आणि कसं साबुदाणा खिचडी करायची हे पहा. साबुदाणा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि बाऊल हलवून बघायचं की पाणी पूर्ण साबुदाणा हलला पाहिजे. 4 ते 5 तास भिजत ठेवा किंवा बोटाचंही प्रमाण मी दाखवलं आहे. बोटानी जर थोडंसं वर आलं तेवढंच पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी टाकलं तर साबुदाणा चिकट होतो. आता वाटीभर साबुदाण्याला एक पाव वाटी शेंगदाणे घ्या आणि शेंगदाणे छान भाजून आपल्याला थोडेसे शेंगदाणे थोडेसे जाडसर वाटायचे आणि बाकीचे शेंगदाण्याचं आपण पावडर बनवायचं आहे. आता मी एक बटाटा घेतला आहे, मी सालासकट घेतला आहे. सालाची छान क्रिस्पी टेस्ट येते. जर तुम्हाला सालं नको असतील तर तुम्ही सालं काढून घ्या आणि याला छान तळून घ्यायचं आहे. बटाट्यासोबतच आपल्याला शेंगदाणे तळायचे आहेत. एक 2 चमचे मी शेंगदाणे घेतलेत. हे छान खरपूस तळून घ्यायचं पूर्ण रंग बदलेपर्यंत. साबुदाणा जर चिकट झाला तर त्यात शेंगदाण्याचं कूट थोडंसं जास्त घाला आणि तसंच झाकून ठेवा कढईमध्ये एक 5-7 मिनटं, गॅस बंद करून आणि परत एकदा छान गरम करून घ्या. शेंगदाण्याचं कूट पूर्ण पाणी शोषून घेतं आणि परत साबुदाणा खिचडी छान मऊसूद होते. ही टिप्स नक्की फॉलो करा जर तुम्ही नवीन असतील साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी. आता तुम्हाला मी 2 ते 3 मिरच्या घेतल्यात हिरव्या आणि एक लाल मिरची फक्त रंगासाठी, आणि 2 चमचे मी जाडसर शेंगदाण्याचं कूट वाटून घेतलं आहे. ते आपण तेलामध्ये छान तळून घ्यायचं आहे, म्हणजे छान क्रिस्पी तोंडामध्ये क्रंची लागतं. आणि साबुदाणा भिजवलेला टाकून घ्यायचा, वरून चवीनुसार मीठ. मिरच्या मी 3 ते 4 घेतल्यात, तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरच्या कमी जास्त करू शकता. आणि 2 चमचे शेंगदाण्याचं बारीक पावडर टाकलं आहे. आता आपण बटाटे आणि शेंगदाणे तळून घेतले ते वरतून घालायचे. तुम्ही आतून घातले तरीही चालतील, पण वरतून थोडेसे दिसायला छान दिसतात व्हिडिओमध्ये, म्हणून मी नंतर घातलेत. आता याला छान परतून घ्यायचं आहे. आता एकदम मोकळा झाला आपला साबुदाणा, छान लुसलुशीत. थोडंसं पाणी शिंपडून घ्या हाताने आणि याला एक 5 मिनटं असंच झाकून ठेवा. जर तुम्ही दिवसभरही जरी ठेवलात साबुदाणा तरीही असंच मऊसूद राहील. ह्या टिप्स नक्की फॉलो करा. सेम असंच जर बनवलं तर. याच्यात एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजे एक चमचाभर साखर टाकायची आहे. मी छोटा चमचा आहे, 2 चमचे घेतले. यांनी खूप छान टेस्ट येते. दह्यासोबत किंवा चटणीसोबत खाल्लं तर नक्की या प्रकारे ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझी रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.